आषाढी वारीत पंढरपूर इथं वाट चुकलेल्या बासष्ट वर्षीय वारकऱ्याला कुटुंबाच्या स्वाधीन करून सोलापूर जिल्ह्यातील अकलूज येथील मुस्लिम तरुणानं हिंदू मुस्लिम जातीय सलोख्याचं दर्शन घडवले. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील काठापूर बुद्रुक येथील बासष्ट वर्षीय बाळू बाळा शेटे हे आषाढी वारीसाठी गावातील ग्रामस्थांसमवेत पंढरपूर इथं गेले होते. ते पंढरपूर येथील महाद्वार घाट येथून बेपत्ता झाले. शोध घेऊनही ते मिळून न आल्यानं त्यांच्या नातेवाईकांनी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दिली. बाळू शेटे यांचा फोटो तसेच वर्णन सोशल मीडियावर व्हायरल झालं होतं. पंढरपूर इथं त्यांच्याबरोबर असलेल्या गावातील सहकार्यांची चुकामुक झाल्यानं तसेच त्यांच्याकडे मोबाईल नसल्यानं ते गांगरून गेले. रस्त्यानं पायी चालत असलेल्या वारकऱ्यांसोबत चालत चालत पुण्याच्या दिशेनं ते निघाले. दोन दिवसात सुमारे पंचेचाळीस किलोमीटर अंतर पार करत मंगळवारी सकाळी अकलूज इथं आले. बसस्थानक परिसरात चिंताग्रस्त अवस्थेत ते बसून राहिले. आजूबाजूची लहान मुलं त्यांच्या भोवती जमा झाली. जवळून जाणारी जाकीर हबीब शेख या मुस्लिम तरुणाची नजर या बासष्ट वर्षीय वारकऱ्याकडे गेली. त्यांची विचारपूस केली असता ते फक्त काठापूर, पारगाव, पुणे एवढंच सांगत होते. मुस्लिम तरुणानं त्यांना घरी नेऊन जेवू घातलं. धीर देऊन मोबाईलवर काठापूर, पारगाव, पुणे येथील कोणाचा नंबर मिळतो का या ठिकाणी शोध घेऊ लागले. दोन तासानंतर काठापूर परिसरात राहणाऱ्या गणेश काकडे यांचा नंबर जाकीर शेख यांना मिळाला. त्यांनी बासष्ट वर्षीय वारकऱ्याचं वर्णन सांगितल्यावर तो आमच्याच गावातील हरवलेले बाळू शेटे असल्याचं सांगितले. गणेश काकडे यांनी बाळू शेटे यांचा मुलगा प्रवीण शेटे यांना फोन करून तुमचे वडील अकलूज इथं सापडल्याचं सांगून जाकीर शेख यांचा नंबर दिला. बुधवारी सकाळी प्रवीण शेटे, यशवंत शेटे, नारायण जाधव यांनी अकलूज इथं जाऊन बाळू शेटे यांना घरी घेऊन आले. दैनिक सकाळ पुणे आवृत्तीनं या वृत्तास प्रसिद्ध देऊन हिंदू मुस्लिम जातीय सलोख्याच्या समाजापुढे उत्तम आदर्श असल्याचं म्हटलंय. जाकीर शेख यांच्या रूपानं आम्हाला खऱ्या अर्थानं मनुष्य रूपातील साक्षात पांडुरंग मदतीला धावून आल्याची प्रतिक्रिया प्रवीण शेटे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे.